अजून आपल्यातले आपले दोष गेले नाही तर गुरुचा दोष काढतोय. कदाचित तुझ्या दृष्टिकोनातून दोष असेल, पण तो त्याच्या दृष्टिकोनातून गुणी असेल. तुला काय माहिती आहे? तुला काय माहिती आहे त्याच्यात काय आहे ते, नाही का? हो, हे जगाने कृष्ण भगवंतालाही नाव ठेवलं आणि अजून ठेवतात, आहे ना? नाही का? नावं ठेवतात. योगेश्वर कृष्ण मोठा गुरु आहे, तो सद्गुरू आहे. त्यांनी अर्जुनाला गीता सांगितली नाही, जगाला सांगितली. अर्जुन हा निमित्त होतं. पण माणसं म्हणतात आम्हाला काही कृष्ण पटत नाही, त्याचं वागणं काही पटत नाही, द्या सोडून. जी काही मोठी माणसं आहेत ना, ती कळायला सुद्धा आयुष्य जातं. एक राजकारणातली थोडीशी गोष्ट सांगतो, म्हणजे राजकारणाशी संबंध नाही, एका व्यक्तीची. पंडित जवाहरलालजी आणि प्रवासाला निघाले होते. त्यांना सिगरेट ओढायचा नाद होता, पण चेन स्मोकर नाही, पण कधीतरी तल्लफ यायची. तर पुढे त्यांचे सेक्रेटरी बसले होते. त्या सेक्रेटरीला त्यांनी विचारलं की पुढचं गाव किती लांब आहे? ते म्हणले का सर? नाही म्हटले जरा मला सिगरेट ओढायची. अहो म्हणले you are the prime minister of India, ओढा ना. ते म्हणले तुला कळत नाही का, हिंदुस्थानचा प्राईम मिनिस्टर सिगरेट फुकट चालले असं माणसं म्हणतील. म्हणून पूर्वीची घरातली माणसं संडासात जाऊन बिडी ओढत होते. आता कळलं? मुलांच्या समोर कधीही ओढायची नाही, कारण मुलं ओढायला लागतील, मग तिथे घेऊन जायचं आणि तिथे ओढायचं. नाहीतर कुठेतरी जेवण झाल्यानंतर शतपावली करून येतो रे असं म्हणायचं आणि गावापासून कुठेतरी लांब जाऊन ओढून यायचं. नीट लक्षात घ्या, हे वैशिष्ट्य आहे. मग एखादा म्हणला पंडितजी ओढत होते मग आम्ही ओढलं म्हणून त्यांच्यासारखं दुसरं काहीतरी करणं, त्यांच्यासारखं इंग्रजी एक वाक्य बोलून दाखव, दोन लाईनी लिहून दाखव, स्वराज्याकरता त्याग जेवढा केला तेवढा करून दाखव. पण माणूस घेताना सिगरेट घेतली पण बाकीचं काही घेतलं नाही.
नीट लक्षात घ्या. म्हणून ते ओढत होते हा त्यांचा दोष काढायला जाऊ नकोस. त्यांचे गुण इतके आहेत की एखादा जरी तो दुर्गुण असेल, आणि एक लक्षात घ्या, तो दुर्गुण सुद्धा त्यांना शोभून दिसतो. माझं म्हणणं कळलं का? हो, काही काही माणसांना तो त्यांचा दुर्गुण सुद्धा, सगळ्याला पान खाणं शोभून दिसत नाही, पण एखादा माणूस जर रंगेल असेल ना, त्याला ते पान खाणं सुद्धा शोभून दिसतं. त्याचा तो चांदीचा डबा, तो पान सोलताना शोभून दिसतो. ते सुद्धा ज्याचं त्याला, ओ पान खाते मगर हम भी खाय नाही, ती लज्जत, तो शान ज्याचं त्याला. म्हणून मी म्हटलं की काही काही माणसांना असं असतं की त्यांचा दुर्गुण सुद्धा, आता आचार्य अत्रे एवढे टिंगल टयाळ करत होते, आपण त्याचा सुद्धा आज गुणगान गात आहेत. तुम्ही शिवाय द्यायला जा, माझं म्हणणं कळलं का? हाणतील माणसं. आणि आज इतक्या वर्ष जाऊन जरी झाली आचार्यांना, तरी ते कसं टिंगल कळत होते, काय करत होते, उत्तराला कसं प्रत्युत्तर देत होते, स्टेजवर कसं बोलत होते, त्यांच्या त्याचं सुद्धा कौतुक होतं. लक्षात घ्या, कारण त्यांचे बाकीचे गुण एवढे मोठे होते नाही का. ते आपल्याला प्रख्यात माहिती आहे, झालाच पाहिजे, सांगायची गोष्ट नाही. किती म्हणजे असे कितीतरी माझ्याकडे आहेत, पण आता इथे सांगण्यासारखे नाहीत ते. कितीतरी मला त्यांचे पण एक लक्षात घ्या, हा जरी एक नको ते शब्द वापरले तरी पण माणसं आज त्याचं पण गुण एवढा होता. तसं नीट लक्षात घ्या, इथे काय सांगतायत, गुरुचे दोष गुण मने न की जे उच्चारण, जे जे गुरुचे आज्ञापन मेरू ऐसे मानिजे, सज्जनाचे संगती धरिजे, गुरुरूप विश्व मानिजे, चित्तानुसार अर्पिजे साधुजनासी. सज्जनांती संगती धरिजे, गुरुरूप विश्व मानिजे, संपूर्ण विश्वाला गुरुमान. ज्ञानेश्वर महाराज याच्याबद्दल असं म्हणतात, 13व्या अध्यायामध्ये आचार्य उपासती लिहिली आणि आचार्य उपासना या एका शब्दावर 90 ओव्या लिहिल्या. अघव्या दैवा जन्मभूमी हे सेवा, सर्व जगामध्ये जर मुख्य सेवा असेल तर गुरुसेवा आहे. ते देसी कडून येत असे वारा, ते देखोनी धावे सामोरा. माझ्या गुरुच्या गावाहून वारा आला तर तिकडे तिकडे धावत गेला. हा वारा माझ्या गुरुच्या गावाहून आला. त्या वाऱ्याबद्दल प्रेम असावं. माझ्या गुरु घराहून वारा आला. नीट लक्षात घ्या. याच्यातून तुम्ही म्हणाल अंधश्रद्धा, मला नाही वाटत अंधश्रद्धा. मधल्या भागात या, थोडस पावसाचे क्षेत्र मध्ये या, बसून घ्या मधून, काय हरकत नाही. हा, इथे पुढे पण डाव्या हाताला जागा आहे, डाव्या हाताला जागा आहे. थोडस शेतोडे आलं असेल, डाव्या हाताला जागा आहे, इथे येऊन बसू शकता. डाव्या हाताला या पुढे असे. सज्जनांची संगती धरजे, ज्यासी सद्गुरु कोपोला तो साधू असता खर वागला, ईश्वर नाही साह्य झाला तरी काढू न शके. गुरु याच्यावर अप्रसन्न झाले समजावं आयुष्य कुठेतरी बिघडून गेलं. गुरु वाचून कैची मुक्ती ठाव, संसार हा वाव कैसा होय, म्हणून नामया तुवा गुरुसी जावे शरण, तेने भवबंधन मुक्त होती. ऐक नामया, गुरुला शरण जा तरच तू भवबंधनातून मुक्त होशील. लक्षात येते का याच्यातलं वर्म? पुन्हा पुन्हा सांगतोय, विसरू नका. देव सांगतोय, गुरुला शरण जा, देव सांगतोय, दुसरं कोणी सांगत नाही. गुरुच्या आधाराने देवापर्यंत पोचावं आणि देवाने सांगावं, नामया गुरु भेटल्याशिवाय तर नोपाय नाही. म्हणून नामया तुवा गुरु शिष्य ऐसे ऐकोन ये नामा थरारला, मूर्छागत झाला भूमीवरी. भूमी लोळे नामा कंठ सद्गतीत डोळ्या स्त्रवत अश्रुजळ. इतके देखोन या द्रवला पुरुषोत्तम, नामयासी सप्रेम उचलिले. नामया तुझं काय वाटत से दुःख, संसाराचे सुख तुझ झाले. नामा म्हणे देवा तुझा ऐसा दाता, मज भवव्यथा कवणे परी. वाईट वाटलं. देव जरा बोलले रागाने, गडबड लोळू लागले. देवालाही वाटलं वाजवीपेक्षा जास्ती बोललो की काय, असं उचलून घेतलं. नाम्या तुझं काय वाटत असे दुःख? अरे देवा मला कशाचं भवसागर, अनाथाचा नाथ तू भेटलास मला.
अनाथाचा नाथ तुझी बिरदावळी, मजकारे जाळी भव्यवथा. देव म्हणे नाम्या. बघा संवाद किती सुंदर आहे. मला भव्यवथा काय करणार आहे? तुझ्यासारखा माझा पाठीराखा असताना सद्गुरु सारिखा असता पाठीराखा आणि इतराची लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे. हे झालं सद्गुरूच. इथे देव पाठीराखा, तू माझा पाठीराखा आहेस, विश्वाचा जनिता आहेस, सर्व विश्व तुझ्या सत्तेने चालतं. तूच सांगितलंस ज्ञानेश्वरीत, म्या बोलविलिया वेद बोले, म्या चालविलिया सूर्य हाले, म्या हलविलिया प्राण हाले, तो जगाते चाळिता. एवढी तुझी सत्ता आहे, एवढा तुझा अधिकार आहे. आणि मग देव म्हणे नामया, हे तुझं बोलणं खरं आहे, गुरु वाचून मुक्ती पावावया आण नाही. मी सेक्शन वाटून दिलेत, याच्यापेक्षा माझी मर्यादा जास्ती नाही. घरामध्ये एक आई असते आणि एक बाप असतो. आईकडे काय मागावं त्याला मर्यादा आहे, आणि ती मर्यादा संपल्यानंतर ते बापाकडेच मिळतं, ते आईकडे मिळत नाही. थालीपीठ हां, मसाले भात हां, जेलेबी हां, लाडू हां, सकाळी एक लाडू संध्याकाळी एक लाडू, बरं हां, पोहे पाहिजेत हां, 25 रुपये पाहिजेत हां, 500 रुपये पाहिजेत ना. म्हणजे आता कळलं नीट, प्रत्येकाची लेवल आहे. पोहे पाहिजे तुला करून घालते, 25 रुपये घे बाबा, बाकी 500 बापाकडे माग. मी कुठून देऊ तुला? हा, आता तुला माहिती आहे तुझा बाप किती कंजूस आहे. तुला माहिती आहे की 25 रुपये काढून दिले तर अगदी 25,000 दिल्यासारखा पै पैचा हिशोब घेतो, इतका तुझा बाप कंजूस. माझ्याकडे पैसे राहून देईल हे, पण मी तशी कमी नाही, मी काढून ठेवलेत. हा काय, मी तशी कमी नाही, नाही हे मान्य आम्हालाही, हे काय आम्ही अमान्य करत नाही. पण आता मी कुठून देऊ? 100-200 माझ्याजवळ आपलं जीवा भावाला लागले म्हणून.
बायकांना सुद्धा लागतं ना, जेव्हा भावाला काही कोणाला द्यावं लागतं, ते नवऱ्याला बरं वाटत नाही अमक्याला दिलेलं, पण तिला ते आहेर करावा लागतो, द्यावा लागतो, तेवढं खण द्यावा लागतो, अमकं तमकं द्यावं लागतं. हे काय प्रत्येक गोष्टी काय पुरुषाला सांगून द्याव्या लागतात का? नाही द्यायचं. पुष्कळशा गोष्टी बायका एक पॉज किती बोलून गेला बघा. म्हणजे मी बोललो असतं तर जेवढं कळलं नसतं तेवढं न बोलता कळून घ्यावं, म्हणून हा सुद्धा प्रवचनाचा एक वर्म आहे. काय गंमत आहे बघा. आता देव म्हणतो माझ्याकडे येते मी तुला देईन. अरे ते ज्ञान द्यायचं काम गुरुच्या मुखे होईल ब्रह्मज्ञान. ब्रह्मज्ञान आहे ते गुरुकडून व्हावं लागतं, माझ्याकडून नाही. अरे मी जरी ज्ञान स्वरूप असलो, मी ज्ञान स्वरूप आहे म्हणून मला ज्ञान देता येत नाही. सिद्धांत लक्षात घ्या. मी ज्ञानाचं स्वरूप असल्या कारणाने मला ते देता येत नाही, देणारा दुसरा कोणीतरी पाहिजे. जळन खाती जळा, वृक्ष आपुलिया फळा, भोगता निराळा, तेने गोडी निवडिली. नाही का? पाणी पाण्याला देता येत नाही, सुंदर जल आहे, देणारा कोणतरी दुसरा पाहिजे. लाडू एकदम तुमच्या तोंडात जात नाही, लाडू देणारा कोणीतरी पाहिजे. लाडूने तोंड गोंड होतं हे बरोबर आहे. तसं भगवंताच्या स्वरूप ज्ञानाने जीव समाधान पावतो हे बरोबर आहे, पण ते स्वरूप ज्ञान देणारा मधला कोणीतरी पाहिजे आणि त्याचं नाव गुरु आहे. म्हणून देव म्हणाले सेक्शन वाटलेलं आहे, मी स्वरूप मात्र आहे, मी ज्ञान मात्र आहे, पण मी ज्ञान मात्र जरी आहे तरी हे देणारा सद्गुरू आहे. म्हणून नामा देव म्हणे नामया गुरु वाचून मुक्ती पावावया आण नाही, आन नेणे काही करीसी व्युत्पत्ती नव्हे माझी प्राप्ती गुरुवीण. ऐकून घ्या, फार महत्वाचे शब्द आहेत. पुन्हा सांगतो, देव आपल्या तोंडाने नामयाला मांडीला मांडी लावून बसून सांगतायत की तुला माझी प्राप्ती गुरुशिवाय होणार नाही. काय समजलं तुम्हाला? नीट समजलं का माझं मराठी? मांडीला मांडी लावून बसले दोघ जण. नामदेवराय रडले, वाईट वाटलं, पाठीहून हात, नको रडू, नको रडू नामा बाबा, नको रडू, हा पण लक्षात ठेव, माझी प्राप्ती तुला शेजारी बसून पाठीवरून हात फिरवून माझी प्राप्ती तुला गुरुशिवाय होणार नाही. आता शब्द बदलतो, माझी प्रतिती तुला गुरुशिवाय होणार नाही. म्हणजे आणखीन स्पष्ट कळेल. हो, माझं रूप तुला दिसलं, पण माझ्या स्वरूपाची जाणीव जर तुला व्हायची असेल, माझी प्रतिती जर तुला यायची असेल, तर तुला गुरुकडे जावं लागेल. नामा, खरं सांगू तुला, मी तुला भेटलो रे, पण अजून कळलो नाही, तू मला ओळखलं नाही. नवरा बायको आयुष्य काढतात आणि काही वेळेला तरी होतं चांगलं. आयुष्य गेलं पण कधी मला तुम्ही ओळखलं नाही.